आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट निमित्त संपूर्ण भारतभरामध्ये स्वातंत्र्य दिवस संपूर्ण भारतभर साजरा करताना दिसतंय भारत. परंतु एका बाजूला 2-3 घटना अशा घडल्या, त्या घटनेवरती जर आपण लक्ष दिलं तर आजचा हा दिवस कुठंतरी स्वातंत्र्य त्या लेडीजला मिळालं होतं का? ज्यांच्यावरती असे आरोप झाले, ज्यांच्यावरती असा अन्याय झाला त्यांच्यावरती. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट निमित्त संपूर्ण देश एका बाजूला स्वातंत्र्य दिवस मनवताना दिसतोय, परंतु देशामध्ये अशा 2-3 घटना घडल्यात, त्या घटनाकडे सगळ्यांचं लक्ष वेधण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही करताना दिसतोय. जर तुम्ही बघितलं तर कोलकात्यामध्ये काही डॉक्टरवरती रेप प्रकरण घडले, ते रेप प्रकरण इतकं भयानक आहे, ते प्रकरण काय आहे तुम्हाला सांगतो. दुसरी एक घटना अशी आहे, पुण्यामध्ये 3 बांगलादेशी म्हणतात की आतंकवादी पुण्यामध्ये असणाऱ्या सिटीमध्ये घुसत आहेत. आज 15 ऑगस्ट आहे, काल 14 ऑगस्ट निमित्त त्यांनी घुसले आणि आज 15 ऑगस्टच्या दिवशी त्यांना काय करायचं होतं का हे बघणं गरजेचं आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे पुण्यामध्ये जे ससून हॉस्पिटल आहे त्या ससून हॉस्पिटलचे डॉक्टर जे काही पेशंट त्यांच्याकडे येत आहेत, असे पेशंट जे पेशंटवरती त्यांचं कोणीही नाही आहे, त्यांना वाली कोणी नाही आहे, अशा बेवारस पेशंटना ते स्वतः डॉक्टर अशा ठिकाणी नेऊन टाकतायत. त्या ठिकाणाहून तो पेशंट परत आलाच नाही पाहिजे, तो जागीच मेला पाहिजे, अशा प्रकारचं कृत्य तिथले डॉक्टर करताना दिसतात. या तिन्ही घटनेकडे बघितलं तर ह्या तीन घटनेच्या मागे नक्की कोणाचा हात आहे हे तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. आता कोलकाताची काय घटना आहे ही 2 मिनिटात सांगतो, पुण्यामध्ये जे काही ससून हॉस्पिटलचं प्रकरण आहे हे 2 मिनिटात सांगतो, आणि जे काही 3 बांगलादेशी आतंकवादी भारतामध्ये काल घुसले होते ती काय घटना आहे ही 2 मिनिटामध्ये सांगतो. बांगलादेशी 3 जे काही घटना ती घडली, बांगलादेशी 3 जे लोक आपल्या भारतामध्ये घुसले, मग ते आलेच कसे, महाराष्ट्रामध्ये त्यांनी एंट्री केली कशी, कुठल्या हॉटेलमध्ये ते राहिले होते, कुठल्या हॉटेलमध्ये ते जेवले होते, या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी केली होती का? ज्या ट्रेननी त्यांनी प्रवास केला त्या ट्रेनचे जवान ज्यावेळेस त्यांचे व्हेरीफाय केलं नाही का, त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट बघितलं नाही का? ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी एंट्री मारली त्या हॉस्पिटलमध्ये जे जवान थांबले होते त्या जवानांनी त्यांचं आधार कार्ड बघितलं नाही का? त्यांच्यावरती त्यांना शंका नाही आली का? किंवा त्या एरियातले जे काही पोलीस कमिशनर आहेत, पोलीस PI आहेत, यांनी त्या गोष्टीकडे लक्ष का नाही दिलं? या सगळ्या गोष्टीमध्ये माझा थेट आरोप आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये कोलकाताचे असणारे कमिशनर, पुण्याचे असणारे कमिशनर, पुण्याचे असणारं सगळं पोलीस प्रशासन मॅनेज झालेलं असतं. दुसरी घटना जी काही आपण बघितली ससूनचे जे काही जे दादासाहेब गायकवाड होते त्यांनी 8 दिवस 10 दिवस उपोषण केलं होतं. 10 दिवस उपोषण केल्यानंतर काल एक बातमी आली होती, ती अशी की उपोषण सोडण्यासाठी ज्या काही कमिशनर आल्या होत्या त्यांनी दादासाहेब गायकवाडांना सांगितलं की तुम्ही उपोषण सोडा, परंतु त्यांनी कुठली लेखी न आणल्यामुळं दादासाहेब गायकवाड यांनी उपोषण सोडण्याला काल नकार दिला होता. त्यावेळेस पोलीस कमिशनर ज्या मॅडम आल्या होत्या ते त्यांच्यावर दबाव टाकतायत असं दादासाहेब गायकवाडनी स्टेटमेंट दिलं होतं. पोलिसांनी एका बाजूनं दबाव टाकणं, दुसऱ्या बाजूनं डीनला किती वार्ड आहेत हेच माहीत नसणं, डीनच्या सहीशिवाय ससून हॉस्पिटलमधली एक सुई देखील बाहेर जात नाही. मग अशा वेळेस एवढे 80 पेशंट बाहेर गेले कसे हा प्रश्न उपस्थित होते. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेस जे काही पेशंट आहेत ते ससूनमधून बाहेर जायचे त्यावेळेस ससूनच्या डॉक्टरनी तिथे एक नोट लिहिली. ती नोट अशी की हा पेशंट आमच्याकडून पळून गेला. तुम्ही ज्यावेळेस पळून गेला असं लिहिताय, मग जे तुमच्या शेजारी बंड गार्डन पोलीस स्टेशन आहे पुणे स्टेशनला, त्या पोलीस स्टेशनला तुम्ही त्यांची मिसिंग का नाही दाखल केली आहे तर मग त्या मिसिंगची फाईल कुठे आहे, त्याचे डॉक्युमेंट कुठे आहेत, असा आरोप दादासाहेब गायकवाडनी केला. यावेळेस हे चित्र स्पष्ट होते की या प्रकरणात देखील पुण्याचे कमिशनर मॅनेज आहेत, पुण्याचे बंड गार्डनचं सगळं पोलीस स्टेशन मॅनेज आहे, कारण त्यांनी कुठल्याही मिसिंगची कंप्लेंट तिथं दाखल करून घेतली नाही. जर तुम्हाला इथं तिथं कोणतरी आढळताना दिसतोय की बाबा आज म्हणतात की पुणे स्टेशन रोडला कोणतरी पेशंट तुम्हाला आढळला, मग तिथल्या आजूबाजूचे तुम्ही CCTV का चेक करत नाही? तिथले CCTV check करून तुम्हाला तेव्हाच कळालं असतं की ह्या पेशंटला आणलंय, सोडलंय कोणी, आणलंय कोणी, मग त्याच वेळेस तुम्ही कारवाई केली असती. परंतु पोलिसांनी ते कष्ट घेतले नाही असं म्हणता येईल आणि ह्यामुळं ह्या 80 पेशंटपर्यंत हा प्रकार घडला. आता ह्या 80 पेशंटमध्ये लेडीज असू शकतात, मग त्यांच्या किडन्या चोरून नेल्या का, त्यांच्यावरती सेक्स वगैरे काय झालाय का, त्यांच्यावरती रेप काय झालाय का, या प्रकरणाची कोण चौकशी करणार? नक्कीच कोणी चौकशी केली नाही. परंतु दादासाहेब गायकवाडनी हे प्रकरण उचलून धरलं आणि 10 दिवसांती हे उपोषण सोडलं. परंतु हा देखील प्रकार इतका भयानक आहे, तो प्रकार देखील CBI कडे वर्ग करायला पाहिजे अशी आम्ही चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो. आता तिसरा प्रकार जो काही घडलाय, कलकत्त्यामध्ये जे काही डॉक्टर आहेत त्या डॉक्टरवरती रेप झाला. आता रेप झाला, ती 36 तास तिने ड्युटी केली आणि 36 तास ड्युटीची आणि तिला डोळा लागला आणि डोळा लागल्याच्या नंतर एक पोलिसांचा व्हॉलेंटियर तिथे येतो आणि तो व्हॉलेंटियर म्हणजेच पोलीस मित्र त्या महिलेवरती, त्या डॉक्टरवरती रेप करतो. तो रेप इतका भयानक आहे, तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये सिमेंट भरलंय, तिची मान मोडली आहे, तिच्या चेहऱ्यावरती लचके मारलेत. इतका भयानक प्रकार कलकत्त्यामध्ये घडलाय. त्या कलकत्त्याचा प्रकारचा सगळ्या बाजूनी विरोध होताना दिसतोय, स्टुडंट विरोध होताना करताना दिसत आहेत. हा प्रकार तिथले जे काही डीन आहेत त्यांनी डीननी लगेच राजीनामा दिला, परंतु तिथल्या सरकारने लगेच त्यांना दुसरीकडे जॉईनिंग देखील केली. ते डीन यांनी राजीनामा देताना सांगितलं की ती मुलगी माझ्या मुलीसारखीच आहे, परंतु ह्या प्रकरणामध्ये मला बदनाम केलं जातंय म्हणून मी हा राजीनामा देतो. हे बघा, या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही सगळे डीन मॅनेज आहात.
लगेच तुम्ही तिथलं जे रेप ज्या ठिकाणी झालाय ते ठिकाण तुम्हाला नीटनेटकं करायचं आजच का आठवते? तिथलं जे काही लेडीज वॉशरूम आहे ते तुम्हाला आजच बांधकाम का करायचं सुचते? लगेच तुम्ही बांधकाम तिथलं का करताय? या प्रकारावरती लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा प्रकार की जो व्हॉलेंटियर पोलीस कमिशनरने तिथं नेमला होता, पोलीस PIने तिथला नेमला होता, त्या व्हॉलेंटियरवरती 2-3 आरोप होते. ते आरोप असे की त्याला त्याचे 4 लग्न झालेले, त्याचे 3 लग्न यासाठी मोडलेत की त्यांनी त्या 3 महिलांसोबत इतका छळ केलाय की त्या तिन्ही महिला त्याला सोडून जाताना दिसतात. मग हे त्याचं एक क्रिमिनल रेकॉर्ड नाही. दुसरं एक त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड असं आहे की जो पोलीस व्हॉलेंटियर म्हणून काम करतोय त्याच वेळेस तो पोलिसांमध्ये भरती होण्यासाठी तिथल्या विद्यार्थ्यांकडून पैसे घेतोय, तिथल्या लोकांकडून पैसे घेतोय आणि तो पोलिसांमध्ये भरती होण्यासाठी प्रसार करतोय. मग या एवढे आरोप असताना तिथल्या पोलीस कमिशनरने त्याला व्हॉलेंटियर म्हणून ठेवलंच का? का तुम्हाला जे पैसे त्यांनी कलेक्ट केले होते लोकांकडून ते पैसे तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? हा प्रश्न इथं उपस्थित होतोय. माझी दुसरी मागणी अशी की जो कोलकात्याचा जो काही प्रकार घडलाय तो कोलकात्याचा प्रकार CBI कडे तर वर्ग झालेलाच आहे, पण CBIला माझी विनंती आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये तिथले असणारे कमिशनर, तिथले असणारे पोलीस प्रशासन, तिथलं असणारं त्या हॉस्पिटलचं सगळं जे काही डॉक्टरांचं प्रशासन आहे, डीन वगैरे जे आहे त्यांच्यावरती खऱ्या अर्थाने चौकशी बसायला पाहिजे, त्यांच्यावरती देखील चौकशी करायला पाहिजे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये एक नाही आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये गँग आहे, गँग रेप हा झालेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचं लक्ष ठेवून जर आपण तुम्ही बघितलं तर आज 15 ऑगस्ट खऱ्या अर्थाने माझा बर्थडे, माझा वाढदिवस आहे, परंतु या सगळ्या गोष्टींचं चित्र भारतामध्ये घडताना दिसतंय. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर सांगतो की मी माझा वाढदिवस जाहीरपणे सांगतो की मी माझा वाढदिवस 15 ऑगस्ट निमित्त कधीही साजरा करणार नाही, जोपर्यंत हे जे काही प्रकार असे भारतामध्ये घडतायत ते प्रकार, कोलकात्याचा जो काही प्रकार घडलाय तो कोलकात्याचा प्रकार खऱ्या अर्थानं तुम्ही ट्विट करून तो इतका गाजवला पाहिजे की आज 15 ऑगस्ट निमित्त या देशाचे जे काही पंतप्रधान आहेत त्या पंतप्रधानांना झोप नाही लागली पाहिजे. या प्रकारावरती त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे, या प्रकारावरती त्यांनी चौकशी बसवलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्या डॉक्टरला, त्या महिलेला, ससूनचे जे काही 80 पेशंट पळून गेलेत त्या 80 पेशंटचं कोण वाले, किंवा जे काही 4 हे आले होते, 3 जे काही आतंकवादी भारतामध्ये घुसले होते, मग इथं पोलीस काय कमी पडले का? मग कमी पडले तर कुठले पोलीस अधिकारी कमी पडलेत? मग त्यांच्यावरती कारवाई झाल्याशिवाय तुम्ही भारतीयांनी थांबलं नाही पाहिजे. आणि त्याच वेळी खऱ्या अर्थानं तुम्ही स्वातंत्र्य दिवस साजरा करताय असं तुमच्याकडून होईल. त्यामुळे तुमचे जे काय एक्स हँडल आहे, तुमचं जे काय इंस्टाग्राम अकाउंट आहे, तुमचं यूट्यूब असेल, फेसबुक असेल, त्या प्रत्येक जागेवरती हा व्हिडिओ शेअर करा आणि एक मागणी करा, justice for Kolkata doctor, justice for Sassoon hospital patient आणि जे काही पोलीस यांच्यामध्ये मॅनेज आहेत, जे ससूनचं डीन मॅनेज आहे, जे काही ससूनचं प्रशासन मॅनेज आहे, या सगळ्यांना त्यांच्या पदावरून हटवण्याची मागणी तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून करा. त्याच वेळेस तुम्ही भारतीय स्वातंत्र्याचे नागरिक आहात, भारतीय स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थानं वापर करताय असं सिद्ध होतंय. मी मेघराज गवारे, तुम्ही बघताय क्रांती न्यूज. धन्यवाद.